स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखसमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर फक्त 5 गुरुवार हा उपाय करा, तुमचं नशीब बदलायला वेळ लागणार नाही. तर ते कोणते 5 उपाय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. बघा, लवकरच मार्गशीर्ष महिना सुद्धा चालू होत आहे, तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यात सुद्धा हे गुरुवारीचे उपाय करू शकतात. आता बघा, आपण असा विचार करतो की माझ्या आयुष्यातच दुःख का, संकटे का, आपल्याच आयुष्यात आपल्याच वाटेला दुःख का येतात असं आपल्याला नेहमी वाटत असतं. पण आपल्या अडचणी सतत कोणाला ना कोणाला विचारत असतो, आपले हात दाखवून त्यावर काही उपाय आहे का हे विचारत असतो व ते दाखवून आपण आपल्याला अजून टेन्शनच येतं. खरं सांगू का, तुमचं नशीब आणि तुमच्या हाताच्या रेषा बदलायचे कार्यसुद्धा हे स्वामी समर्थ महाराज करत असतात. जे आपल्या नशिबात नाहीये, नशिबाच्या पलीकडे आहे, ते सुद्धा महाराज आपल्याला देत असतात. त्यासाठी फक्त एवढंच आहे की आपल्याला अखंड नामजप महाराजांची जी सेवा आहे याच्यावर आपल्या कुलदेवताची सेवा, पितरांची सेवा एवढीच महत्त्वाची असते. सेवा सुद्धा तेवढ्याच महत्त्वाची आहे. पण मी आज तुम्हाला अतिशय सुंदर असा उपाय सांगणार आहे आणि हा उपाय ज्यांनी ज्यांनी केलाय त्यांना याचा अनुभव आलेला आहे. हा अनुभव येणं म्हणजे की तुम्ही करोडपती होणार, गडगंज संपत्ती येणार असा नाही. पण या उपायाने तुम्ही जर एखाद्या कार्यासाठी तुम्ही कष्ट करत असाल, तुमच्या त्या इच्छेसाठी तुम्ही खूप प्रयत्न करत असाल, खूप प्रामाणिक असाल, तरी पण तुम्हाला यश मिळत नाहीये, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे आपले 99% हे कष्ट असतात, त्यात 1% तरी नशिबाची साथ पाहिजे. तर त्याच्यामध्ये 1% तरी नशिबाची साथ असणं महत्त्वाचं असतं. त्यासाठीच तुमचं आध्यात्मिक, तुमचं आचार आणि विचारसुद्धा तुमचे तेवढेच महत्त्वाचे असतात. आपण हे गुरुवारी 5 उपाय केले तर तेवढेच आपले कर्मसुद्धा चांगले होईल. त्यासाठी तुम्हाला फक्त हा 5 गुरुवार हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय बऱ्याच महिलांनी केलेला आहे आणि त्यांना याचा अनुभव आलेलाच आहे. ज्यांनी अजून हा उपाय केला नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि त्यांनी नक्की याचा अनुभव घ्या 5 गुरुवार करून. तर उपाय असा आहे, तर दर गुरुवारी आपल्याला गाईला गूळ आणि डाळ खाऊ घालायची आहे. अगदी छोटी वाटी डाळ घेतली तरीही चालेल व त्यावर एक छोटासा गुळाचा खडा. खूप जास्तही आपल्याला हे खाऊ घालायचं नाही की त्यांनी गाईला त्रास होईल. हा उपाय आपल्याला दर गुरुवारी 5 गुरुवार करायचा आहे. आणि जर तुमच्या घराजवळ गाय नसेल तर तुम्ही गोशाळेत जाऊन हा उपाय करा, पण तुम्हाला हा गाईलाच खाऊ घालायचा आहे. तर डाळ कोणती खाऊ घालायची आहे, तर ती आपल्याला हरभऱ्याची डाळ खाऊ घालायची आहे.
आता ज्यांच्याकडे गाय नाही आहे तर त्याला ऑप्शनच नाही आहे. तुम्हाला हा उपाय गाईलाच गुळ खाऊ घालायचा आहे, डाळ आणि गुळ खाऊ घालायचा आहे. तर तुम्हाला गुरुवारी कधी पण दिवसभरात कधी पण गाईला खाऊ घालू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी कोणत्याही वेळेत तुम्ही गाईला खाऊ घालू शकतात गूळ आणि हरभऱ्याची डाळ. हे खाऊ घालण्याच्या आधी मनातल्या मनात प्रार्थना करायची. आपल्या घरामध्ये आपल्या महाराजांसमोर बसायचं, त्याच्याबरोबर नित्यसेवा ही महत्त्वाची आहे. त्या नित्यसेवेमध्ये सातत्य महत्त्वाचं आहे. ज्यांना माहिती आहे नित्यसेवा त्यांनी नित्यसेवा करायची, ज्यांना माहीत नसेल त्यांनी कमेंट करा, नित्यसेवाबद्दल मी वेगळा व्हिडिओ बनवेन. तर नित्यसेवा ही आपल्याला रोज करावी लागते. एकदा की नित्यसेवा केल्याने लगेच चमत्कार होत नाही. आपल्याला सेवा ही खूप करावी लागते, सेवा वाढवावी लागते. जसं जसं आपण सेवा वाढतो तसं तसं आपल्याला अडचणी निर्माण होतात, येतात, दुःख येतात, ताप येतो, रडतो माणूस, राग येतो, सगळं काही होतं, पण तरीही आपल्याला सेवा सोडायची नाहीये. आपण जेवढ्या सेवा करतो ना तेवढे आपल्याला असे दुःख येतात. तर कुठलंही काम चांगलं होण्यासाठी आधी आपली परीक्षाच असते, त्यामुळे आपल्याला हे काम सोडायचं नाहीये कितीही अडचणी आल्या तरी. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, दर गुरुवारी गूळ आणि डाळ घ्यायची आणि गाईच्या गोठ्यात जायचं आणि तिला आपल्या हाताने गूळ आणि डाळ खाऊ घालायची. हाताने म्हणजे आपल्या दोन्ही हाताने डाळ आणि गूळ पकडायची आणि ती आपल्या हातावर खाऊ घालायची. तर बघा आता हातावरच का, जेव्हा गाय तुमचा हात चाटते तेव्हा आपल्या आयुष्यातील ज्या काही सीमारेषा आहे, जी काही संकटे आहे, जी काही दुःख आहे ते कमी होतात त्याचं हात आपले तळ हात चाटल्याने. त्यामुळे आपल्याला ती हरभऱ्याची डाळ व गूळ आपल्या हातातच खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपल्या हातातली रेषा ही गाईने चाटल्याने आपले प्रयत्नाबरोबर आपले नशिबाची साथ सुद्धा मिळेल. आता बघा, आपण एखादं मंदिर, केंद्र किंवा एखादा मठ झाडत असतो तेव्हा आपण ते मंदिर नाही झाडत, त्याच्याबरोबर आपले जे काही त्रास आहे, संकट आहे, दारिद्र्यता आहे ते सुद्धा आपण त्यासोबत झाडत असतो. म्हणजे आपण एखाद्या मंदिरात, मठात, केंद्रात झाडलं तर आपलं संकटे, दारिद्र्य हे सुद्धा दूर होतात त्या झाडल्यामुळे. म्हणून नुसतं केंद्रात जाऊन आरती करणं ही मोठी सेवा नाहीये. एखाद्या मंदिरात, केंद्रात जाऊन नुसतं आरती भेटणं म्हणजे ही एक सेवा नाहीये, तर त्यापेक्षा ही मोठी सेवा तिथे जाऊन झाडणं, तिथली फरशी पुसणं, तिथले भांडे, चपला रांगेत ठेवणं ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे. जर तुम्हाला ही सेवा भेटली तर तुम्ही खूप जास्त भाग्यवान आहात. हेही तसंच आहे, जेव्हा आपण गाईला गूळ आणि डाळ खाऊ घालतो तेव्हा आपल्या हातातल्या ज्या काही रेषा आहे त्या सुद्धा रेषा बदलायचं काम हे गोमातेमध्ये आहे. त्यामुळे गाईची सेवा ही सगळ्यात उच्च कोटीची सेवा मानली जाते. जसं की तुम्हाला माहिती आहे, भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा गाईची सेवा खूप जास्त केलेली आहे, त्यांना गोपाल म्हटलेलं आहे. त्यामुळे आपल्याकडून गाईची सेवा होत नाही, म्हणूनच आपण घरामध्ये गाईची मूर्ती ठेवत असतो, जेणेकरून आपल्याकडून तिची रोज सेवा व्हावी. रोज गाईला जल अर्पण केल्याचे फळ मिळेल.
रोज आपण धूपदीप आरती ओवाळीत असतो गाईला आपल्या देवघरामध्ये. तर असा हा छोटासा उपाय आहे जो आपल्याला 5 गुरुवार करायचा आहे. गाईला हरभऱ्याची डाळ व गूळ खाऊ घालायचा आहे 5 गुरुवारी आणि फक्त तो आपल्या तळ हातावरच खाऊ घालायचा आहे. त्यासाठी तुम्हाला अत्यंत गरीब अशी गाय पाहिजे. गोठ्यातल्या गाया शक्यतो गरीबच असतात. मारकी गाय असेल तर हा उपाय करू नका. त्यांना विचारून घ्या आधी तुम्ही ही गाय गरीब आहे का, कारण की त्या गायीने तुमचा हात चाटला पाहिजे. व त्यानंतर घरी येऊन तुम्ही थोडा वेळ हात तसाच ठेवा, त्यानंतर तुम्ही हात धुवू शकतात. तुम्हाला हा उपाय सलग नाही जमला तरीही चालेल, एखादा गुरुवार स्किप झाला तरीही चालेल. तुम्ही 5 गुरुवार जेव्हा ही अशी प्रार्थना करणार, तुम्ही सांगणार जे काही तुमचे दुःख आहे, आयुष्यातील जे काही दुःख आहे, संकट आहे, हे गोमाते ते मी तुझ्या चरणी अर्पण करते, अशी प्रार्थना करायची. आणि मी जे काही प्रामाणिकपणे कष्ट करत आहे, काही माझी अडचण आहे मी होऊ दे आणि त्यातून मला मार्ग मिळू दे, अशी जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल तेव्हा 5 गुरुवारमध्ये तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. पण ज्यांचे काही गायांना रोज देतात त्यांना माहिती आहे त्यांचे हात रोज चाटल्याने काय अनुभव आलेले आहे, त्यांनी नक्की कमेंट करा. गायीमध्ये 33 कोटी देव आहेत, त्यामुळे नक्कीच आपल्या अडचणी संकटे दूर होण्यास मदत होईल. त्यासाठी आपले कर्मसुद्धा चांगले पाहिजे. म्हणजे असं नाही की सकाळी आपण गाईला खाऊ घातला आणि दुपारी याला त्याला शिव्या दिल्या. कोणाबद्दल वाईट बोलत असाल तर आपण आयुष्यभर कितीही गाईला खाऊ घातले, कितीही उपाय केले तर त्याचा काही उपयोग होणार नाही, उपयोग होणार नाही. आपले कर्म एवढे शुद्ध ठेवायचे आहे की आपण या उपायाचे सुद्धा आपल्याला जास्त लाभ मिळावा म्हणून. तर आपण कितीही देवदेव केले, कितीही पूजा केल्या, कितीही उपाय केले तर त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही. आपली वागणूक अशी चांगली ठेवायची की जे आपल्या नशिबात नाहीये, जे आपल्या हातात नाहीये ते सुद्धा आपल्याला परमेश्वर देईल. शेवटी करता करविता तोच आहे, तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र आहे. तर झालेली सेवा ही स्वामीचरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.